sawantwadi विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं बंडखोरांचा धक्का हा भाजपाला बसला असल्याचं चित्र पाहायला भेटतंय. खरं तर दुसरा दणका हा कोलगाव मध्ये बसलाय. यापूर्वी 3 उमेदवार अपक्ष उमेदवार हे निवडून आलेलं चित्र पाहायला भेटलं होतं. आता खऱ्या अर्थानं कोलगावमध्ये ज्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं ते महेश सारंग विरुद्ध मायकल डिसोजा. महेश सारंग हे भाजपाचे अधिकृत उमेदवार तर मायकल डिसोजा हे भाजपाचे बंडखोर पण अपक्ष उमेदवारी बनलेले उमेदवार. महेश सारंग यांचा या मतदारसंघामध्ये पराभव झालाय तर मायकल डिसोजा हे विजयी झालेत. खरं तर बंडखोरांचा हा दुसरा धक्का या ठिकाणी बसलेलं चित्र पाहायला भेटतं. बंडखोरांनी विजयश्री तर खेचून आणले, जनतेचा कौल हा बंडखोरांच्या पारड्यात पडलेलं चित्र या मतदारसंघात पाहायला भेटलंय. आता पुढे जाऊन मात्र महायुती अर्थात भारतीय जनता पार्टी या बंडखोरांना स्वीकारते, अपक्ष विजयी उमेदवारांना स्वीकारते की नाही याकडे मात्र सर्वांच्याच नजरा लागून राहिल्या. सर्वांना या गोष्टीची प्रतीक्षा आहे की या विजयी झालेल्या बंडखोरांना महायुती स्वीकारणार आहे की नाही.